नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, टेलिव्हिजन अभिनेत्री दिव्या भटनागर या अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार ती गेल्या काही दिवसापासून गंभीर आजाराशी सामना करत होती. त्यानंतर तिने सोमवारी सकाळी अखेरचा श्वास घेतला. तिने वयाच्या चौतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. दिव्याला कोरोना व्हायरसची लागण झाली होती. त्यानंतर तिने गोरेगाव येथील एस आर व्ही रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दिव्या भटनागर ये रिश्ता क्या कहलाता है यामधील गुलाबो यासारख्या टी व्ही मालिकामधून घराघरात पोचली होती. मिळालेल्या माहितीनुसार दिव्याला कोरोनाची लागण झाल्यानंतर पुन्हा न्यूमोनिया सुद्धा झाला होता. त्यानंतर तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत गेली होती. तिची ऑक्सिजन लेवल ही कमी झाली होती. त्यामुळे तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. व्हेंटिलेटरवर गेल्या अनेक दिवसापासून ती झुंज देत होती. अखेर तिची ही झुंज अपयशी ठरली आणि तिचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून दिव्या या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.